हाय, नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना. तर भाऊ बहिणींना, झालं का सगळ्यांचं जेवण? तर मी आज इथंच आहे. काय आता तिकडे येऊन बसली या. ही बारकं लेकरू रडतंय ना तिथं आईपशी, तेव्हा आणलंय इकडं, म्हणजे वराडतंय किकाळतंय. तर भाऊ बहिणींनो, आज काय मी गेली नाही बरं का घरी. मला सकाळीच निघाली होती, पण आईने काय जाऊ दिलं नाही मला. मला म्हणली जाऊ नको, थांब माझ्यापाशी. तर मी तिला म्हणलं, आता रात्री थांबली होती ना मी, तर म्हणलं येईन मी आई, म्हणलं परत एखाद दिवस म्हणलं भेटायला. तर म्हणलं आता पुरी घरीच आहे, तर म्हणलं दाजी गेलं कामाला तुमचं, तर म्हणलं मला जाणं गरजेचं आहे, म्हणलं जाऊ दे म्हणलं. पण ती ऐकायलाच तयार नाही, तिनं जाऊ नाही दिलं, म्हणून मी थांबली. आज थांबली. आणि त्याच्यात कसं आहे, थोडा <clears throat> उशीर झाला ना आणि लांबचा प्रवास आहे. हां, कमी नाच जरा.
कोण नाचलं?
हां, लांबचा प्रवास आहे, त्याच्यामुळं आहे ना मी काय थांब, मी काय घरी गेली नाही.
भांडी घासत होती व.
आई झोपले.
हा, त्यांना म्हणलं झोपा. झोपीला येतो या आपण झोपीला आले की जातोय तिथे त्यांच्याकडे.
हां.
मग त्या म्हणते त्या बसाच माझ्याकडे.
झोपले, झोपले.
तो शेंगदाणा पाहिजे.
अगं झोपली का ती? बोल ना, पुढचं नको सांगू. हा?
मी लय पकवाय लय पकवी झोपीला सांगायचं.
टाळ भरीन की मी तुझी कोपऱ्याला गोड द्यायला नाही.
कसे आई बाप्पानी घातली की
तर भाऊ बहिणीनं, आईचा लय हट्ट होता.
सदा सदा
तसं तर मी काय कामाची नाही, मी काय करत नाही तिचं बरं का, खरं सांगाय गेलं तर, कारण की मला खोटं बोलायला आवडतच नाही, खरं सांगायची परिस्थिती.
खरं की मला खरं बी लवकर सांगता बरोबर आहे.
हां हां, खरं. आणि विषय म्हणजे असा आहे की माझं खरं बोलणं तर लोकांच्या नजरेत जास्त म्हणजे खटाकतं, कारण की मी कशी आहे, स्पष्ट बोलती, खरं बोलती त्याच्यामुळं. आणि इथं म्हणजे आजकालचा दुनिया म्हणजे ही खऱ्याची नाही ना, इथं कसं मुखवट्याला जास्त मार्केट दिलं जातं आणि माझं खरं बोलणं लोकांना खटाकतं. आता मी इथं राहती, तुम्हाला खरं सांगते, मी खोटं बोलत नाही आणि नाहीच बोलत, आणि मला खोटं बोलायला आवडत पण नाही. आणि जर कुठलं कोण माणूस एखादं खोटं बोलत असलं ना, तर त्याच्या खोट्यात मी सहभागी पण होत नाही. ह्यो माझा दोष आहे पहिल्यापासून. तर आईपाशी मी आहे, पण मी आईचं काही करत नाही, खरी सांगायची परिस्थिती आहे. आणि मी आईपाशी फक्त आईच्या म्हणण्यानुसार राहिली, ती बी ती माझा हात धरून मला ओढती, जाऊ नको म्हणून. नाहीतर मी काल आली होती, कालच मला माघारी जायचं होतं आईला भेटून. राहिली गोष्ट तर मी इतर म्हणजे इतर कुणासाठीही आलेली नाही, फक्त मी आईला उभ्या उभ्या भेटायला आलेली आहे.
चला मग जा उठून तुमच्यापासून आमच्यासाठी नाही आलं म्हणल्यानंतर आम्ही जातो उठून.
हां हां, गेली तरी काय हरकत नाही. तुमच्यापाशी काय आहे माझं?
हा.
तुमच्यापाशी काय आहे माझं?
अहो म्हणतं माणूस, आई आजारी आहे बाया, आईपाशी समधी आहे ती, त्यांना बी भेटती, त्यांना बी भेटती.
तर जाऊ द्या, बरं जाऊ दे, नको डोकं डोकं पकवू नको. काय नाही, मी तसलं सांगते काय, मी जी सत्य आहे ती बोलत असते. आणि राहिला विषय तर आईने मला आज काय सोडलं नाही, त्याच्यामुळं माझा पण पाय निघाला नाही. तर मी तुमचं दाजी कामावर असताना पण आज पाय इथं खावल्यात. राहिली गोष्ट तर बऱ्याच जणांचं म्हणणं असं बी आहे की पुणेला आईची माया नाही. ही पण एकदम गोष्ट खरी बोललात तुम्ही. मी तुमच्या शब्दाला कोणत्या शब्दाला नाही म्हणणार नाही, अजिबात नाही. हे शब्द मी आहे ना, हो का, तुम्ही म्हणचाल की पुणेला आईची माया नाही. काय लोक भाऊ बहिणींनो, काय लोकांचं सांगते या. आता ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे, मला सांगायची गरज नाही. आणि हे मला कळून चुकलंय, काय बावळाट लोकांना आहे ना मला त्रास देऊन जो आनंद मिळतोय ना तो त्यांना आनंद घेऊ द्या, त्यांचं तरी काळीज बोक गार पडतील, बरोबर का नाही? काळीज बोक एखाद्याला जर आपल्याला आनंद देऊन जर त्याचं काळीज बोक गार पडत असेल तर आपल्याला त्रास देऊन तर काय हरकत नाही. त्याचं काळीज बोक गार पडायसाठी स्वतःला कधी कधी त्रास करून पण घ्यावा लागतो आणि तो मी घेते. पुढच्या माणसाचं काळीज बोक गार पडायसाठी मी स्वतःला त्रास करून घेते. ही माझी पहिल्यापासूनच ही आहे, काय म्हणतात म्हणजे माझ्या जीवनातली हकीकत आणि सत्य. माझ्या जीवनातलं कटू सत्य ही आहे की पुढच्या माणसाचं काळीज बोकं गार पाडायसाठी मी स्वतःच्या जीवाला त्रास करून घेते पहिल्यापासून. तसं ही आता कसं आहे माहिती आहे का, लोकांना वाटतंय की आम्ही पूनमला वाईट कमेंट करण्यानं पूनमचं मार्केट खाली होईल, तर ह्यो त्यांचा गैरसमज आहे. कुणाच्या वाईट बोलण्यानं कुणाला खालीपणा येत नाही. राहिली गोष्ट तर तुम्ही म्हणता ना कुणी अशी कुणी तशी, हो मी हाय ना, मी हाय तशी, मी मान्य करून घेतलंय. मी कुठल्या गोष्टीचं सांगितलं नाही तुम्हाला मोहरं करू हो का मी ही केलं, हो का मी ती केलं, हो का ती केलं, हो का मी आता असं करणार आहे, हो का मी तसं करणार आहे. जी मला योग्य वाटतंय तीच मी पहिल्यापासून व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. हो का आईच्या ऑपरेशनाच्या टायमाला मी आली नाही, नाही आली, नाही आली. ह्यात काय मी तुम्हाला घडीभर आली घरी गेली म्हणलं का मी आईच्या ऑपरेशनासाठी चालली, असं नाही. जी कुठलं बी असेल ना, ज्या एखाद्या शब्दावर जर मी अटल असले ना तर त्या शब्दावर मी अटलच असते. आणि राहिला विषय तर माझ्या येण्याचा जाण्याचा राहण्याचा, तर ती माझ्या आहे ना मनावली बिरकी आहे, मनावली. तुम्हाला माहिती आहे का भावा बहिणींनो, माझा जरा एक वेगळा प्रॉब्लेम आहे. एक एक दिवस एक बाय आलतं बघा, पेशंट आलतं, त्याचं मानसिक संतुलन हल्लं होतं. आलतं ना पेशंट, कुठं गेलं ती पेशंट? हा गेलं वाटतं काल ते, का गेलं
कालच गेलो.
लय ओरडत होतं.
डोकं जागेवर आलतं का त्याचं म्हणून गेलं का काय झालं नेमकं?
काय माहिती. मानसिक संतुलन आणलेलं होते.
हा हा
डिस्चार्ज दिला का डिस्चार्ज दिला.
का डिस्चार्ज दिला?
काही तो तीच म्हणता ना ऍक्सिडेंट झालेला आणि आधीपासून डोक्यावर
हा, ती असं परत काय बी. हा, तर माझं काय होतं माहिती आहे का, माझं पण जरा मानसिक संतुलन हलतं. मानसिक संतुलन असं हलतं की जी माझ्या मनात येईल ना तीच मी करते. आता माझ्या मनात आलं ना, मानसिक संतुलन माझं असं आहे भावा बहिणींनो, मी कुठल्या गोष्टीचं नियोजन आधी 8 दिवस करत नाही. तुम्हाला खरं सांगते, आता माझ्या मनात आलं ना तर आता मी हिथं बघितलं तर त्या तिथं निघेल, असं जरा माझं मानसिक संतुलन आहे. पण मी आलंय स्वतःला कंट्रोल केलंय आईसाठी. ती बी आईसाठी पण थांबली नसती मी. विषय असा आहे, आईचं म्हणजे तिनं एवढा आग्रहच केलाय मला की बाया जाऊ नको, म्हणजे तिने काय तिला वाटत असेल त्याच्यामुळं तिने मला जाऊ दिलं नाही, त्याच्यामुळं मी काय घरी गेली नाही. खरं सांगायचं, ती मला म्हणली उद्या जा, तर म्हणलं ठीक आहे तुझ्या म्हणण्याने उद्या जाते बरं का. तर आता मी तिला येऊन इथं झोका द्यायचा का तिला मांडीव घ्यायची का तिला काय करायची, ह्यो प्रश्न माझा राहील. ती 4-2 महाग भुकत्यात ना कुत्री, त्यांचा नाही बरं का. आता राहिली गोष्ट, तर तुम्हाला माहीत आहे ह्या भावा बहिणींनो, ह्या लोकांना मी आहे ना बरोबर ह्यांच्या भाषेत उत्तर बी दिली असती, पण विषय असा आहे की इथं ऑपरेशन करून टाकलेली पेशंट आहेत, उगा ते पेशंट परत न्यावे लागतील व ऑपरेशन थिएटरमध्ये, असा आवाज आहे माझा. त्याच्यामुळं मी स्वतःला भरपूर असा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. तर मला काय म्हणायचंय, माझ्या शांततेचा अंत ह्या बावळाट लोकांनी पाहू नये, बरोबर का नाही? मी काय म्हणले, मी आतापर्यंत तर लेबल लावून हिंडत नाही ना, मी लय केलंय, मी लय केलंय, मी लय करती. अरे तुमचं म्हणणं आहे का नाही मी काय नाही करत? नाही ना करत. मी कुठं म्हणलंय का मी करती? कुणी अशी हो तुमच्या म्हणण्यानुसार, कुणी तशी, कुणी आणखी, कुणी जहागीरदारी, कुणी पैसेवाली. हो तुम्ही म्हणताय ना मी पैसेवाली, मी टिका खोऱ्याने पैसा वडती. माझ्या जवळ पैशाला अंत नाही, पण एवढं की मला कोणाला द्यायचा नाही. अजून काय बोलू, काय बोलू मी? बोलायसारखं मायापाशी राहिलं नाही काय ह्या लोकांना भाऊ बहिणी. पण जी माझी चाहते येतं मनापासून व्हिडिओ बघणारे भाऊ बहीण, त्यांच्यासाठी मी खास म्हणजे व्हिडिओ कारण की बनवते आणि जी माझी चाहते येतं मनापासून माझे व्हिडिओ बघणारे त्यांनीच बघावा व्हिडिओ, असं माझं पहिल्यापासूनच मत आहे. आता ही जी जेवण घेऊन आलेल्या ताई होत्या, ही माझं जुन्या बंगल्यापासून माझं व्हिडिओ बघत्यात आणि ह्यांनी तुम्हाला सांगते माझी पहिल्यापासूनची परिस्थिती पण बघितलेली होती आणि त्यांनी मला आग्रहाने आज इथं थांबवलं पण होतं. का थांबवलं होतं? तर त्या मला म्हणल्या की पूनमताई तुम्ही आहे ना घरी स्वतःहून एकटे असल्यामुळं कधी मटण हे आणून खात नाही, तर आमचं एवढंच म्हणजे आमची एवढीच इच्छा आहे की तुम्ही उद्या इथं आम्ही येऊस तर थांबावं आणि जेवण करून जावं, असं त्या ताईंचं म्हणणं होतं. तरी पण मी आहे ना निघाली होतीच. म्हणजे मला कसं आहे लांबचा प्रवास म्हणलं लवकर आणि पूर्ण हायवे रोड आहे, फुल ट्रॉफिक जॅम, तर म्हणलं लांबचा प्रवास आहे, आता ट्रॉफिकमधून निघायचं म्हणल्यावर टायमिंग लागतो जरा, तर म्हणलं लवकर निघावं. पण आईने सकाळपासूनच मला नाही ह्यो शब्द लावलाय, ती ना जाऊच दे ना. आता जायचं म्हणल्यावर आईपाशी इचराय गेल्याशिवाय तर राहील का माणूस? नाही, ती कधीच नाही मला म्हणत बरं का थांब, पण तिनं आज जरा लय जास्तच आग्रह धरला का मग काय
इच्छा आहे तुमची इच्छा आहे नाही जावं.
हा? पिंकीला विचारा. होय पिंकी, ह्याच्या आधी मी आईला जाऊ का म्हणल्यावर ती जा म्हणते का नाही?
हा.
पण ह्या वेळेस ती मला जाऊ होती का?
जा दमाने जा असं म्हणतात, <laughs> पण या वेळेस नाही म्हणते ते. आमची बी इच्छा आहे की तुम्ही नाही जाऊ.
तुमच्या इच्छाला काय करायचंय मला? तुमच्या इच्छा असल्या नसल्या तरी तुमच्या इच्छेचं काय नाही, तुमच्या इच्छेचं मला काही घेणं देणं नाही.
जा तिकडं. तिकडं जाऊ. जाऊ आता जाऊ.
जाईन की, माझं काय आहे, रिक्षा बुकिंग करून म्हणलं तर इथून निघेन माझी गाडी त्यात टाकून, नाही तर बांधून नेईन मागून.
अहो रिक्षालाच बांधाय.
पैशावाली पार्टी कधी महाग सरते का भाऊ बहिणींनो? नाही.
अहो, एक काम करा की लक्झरी करा की लक्झरी मध्ये जावा आरामशीर एसीच्या.
नाही. अगं लक्झर काय आहे? सगळी आता हो कसं आहे, आपण आपली ही काय म्हणतात ही सांगत नाही.
नाही नाही, फिरून फिरून यांची स्टाफ गाडी माहिती आहे का?
अगं थार येईल, थार सुद्धा इथं येईल.
ती गाडी का? हा.
एक एक आवाज दिला ना तर थार सुद्धा इथं पोहोचल. एवढा आपला आहे ना या नगर जिल्ह्यात पण ही आहे, पण आपण आहे ना वट आहे.
मोठा आहे. वट आहे.
पण आपण कसं आहे भाऊ बहिणीनो, जास्त फुगिरी फुगिरी काय सांगत नाही आपण, आपल्याला फुगिरी सांगण्यात इंटरेस्ट नाही. पहिल्यापासून मी आहे ना फुगिरी कवा दिसली का माझी फुगिरी? नाही, मला फुगिरीत इंटरेस्ट नाही हो. मी एवढी टिकटॉकला स्टार होती, पण मी कधी स्वतःला स्टार असा लेबल दिलेला नाही. जी आहे ना ती आहे. आता तुम्हाला सांगते, एवढी प्रसिद्ध झालेली लोक, एवढी स्वतःला त्यांनी बदलून टाकलंय, काय सांगायचंय की ती एवढासा मळ सुद्धा लागू देत नाही हातापायाला सुद्धा त्यांच्या फाउंडेशन हाय बघा मग. आणि 24 तास नुसता फुल मेकअप आणि तीन, म्हणजे स्वतःला इतकं त्यांनी बदलून टाकलंय स्टार लोकांनी. पण कधी मी स्वतःला अजून बदलण्याचा प्रयत्न केला नाही बरं का. तर आता काल जी मी व्हिडिओ टाकला त्याच्यावर पण बऱ्याच जणींनी मला कमेंट केल्या होत्या, त्या एकी एकीचं नाव घेऊन मी उत्तरं दिली असती, एकी एकीचं नाव घेऊन उत्तरं दिली असती. पण तुम्हाला माहिती आहे का, मी स्वतःला कंट्रोलच करण्याचा प्रयत्न करते भाऊ बहिणींनो अजून तरी बरं का. माझ्या खरे चाहते, माझ्या मनापासून व्हिडिओ बघणाऱ्या भाऊ बहिणींना की मी सांगते की मी स्वतःला भरपूर असा कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते. कारण की मला प्रत्येक वेळेस भाऊ बहीण म्हणतात, पूनमताई रागावर कंट्रोल करा, रागावर कंट्रोल करा. पण भाऊ बहिणीनं ह्यो माझा राग नाही, ह्यो मला विनाकारण दिलेला मानसिक त्रास आहे. विनाकारण टॉर्चर करतात ही लोक. मग ही लोक कशी काढल्यात त्यांच्या आईबापांनी हे आपल्याला माहीत नाही. टोचून बोलणं, अव तुम्हाला सांगते मी एवढी बुद्धू आहे का की मला कुठल्या गोष्टीची समज नाही आहे का? कुणाची कमेंट कशी आहे, कुणाची कमेंट, सगळं मला कळतं. टोचून बोलणं कोणाचं, अंतकरणातून बोलणं कोणाचं, प्रेमाने बोलणं कोणाचं, परत काळजीपूर्वक बोलणं कोणाचं, सगळ्या गोष्टीचं मला समज आहे, सगळं कळतं मला. तरी पण मी बुद्धू होती का होती? कारण की इथं अतिशहाणे लोक भरपूर आहेत हो. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणे स्वतःला उच्च शिक्षित समजतात आणि अतिशहाणपणा जे अडाणी लोक स्वतःचं करिअर बनवण्याचा प्रयत्न करतात तिथं ह्यांचा अतिशहाणापणा ही पाजळत बसतात. म्हणजे अशी लोक इथं मीडियावर. राहिली गोष्ट तर माझं व्हिडिओ काढण्याची न काढण्याची. एक मला म्हणत होती तू व्हिडिओ काढू नको, तुला एवढा त्रास होतोय तर. मोबाईल माझा हप्त्यावर घेतलेला मी, त्याचा हप्ता फेडलं मी, त्याला बॅलन्स टाकती मी बर का, महिन्याला महिन्याला बॅलन्स टाकती मी, त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचं कष्ट घेते मी, हां त्याच्यावर अपलोड करण्याचं कष्ट घेते मी बरं का.
मग ही कोण सांगणार मला मी व्हिडिओ टाकायचा का नाही टाकायचा? तुझ्या डोळ्याने तुला बघायचा का नाही बघायचा हे तुझा प्रश्न आहे, माझा नाही. माझ्या मोबाईल व्हिडिओ टाकायचा का नाही टाकायचा ही मी ठरवीन, ती माझा प्रश्न आहे. तर तू मला सांगू नको मी काय करायचं काय नाही. राहिली गोष्ट तर दवाखान्यात असताना पण मला ह्या असल्या चावाट लोकांना बोलावं लागतंय की ह्यांना समजना, मी घरी होती तरी पण ह्यांचं दुखत होतं, मी दवाखान्यात आली तरी पण ह्यांचं दुखतंय. नेमकं ह्यांचं म्हणणं तरी काय आहे सांगा ना, नेमकं तुमचं म्हणणं तरी काय आहे? आणि तुमच्या म्हणण्यानुसार जगायला मी काय तुमच्या हाताखालची कठपुतली आहे का काय? तुम्ही म्हणसाल तसं, अरे मला वाटेल तेव्हा मी आईकडे येणार जाणार, मला देऊ वाटलं तर देणार, नाही देऊ वाटलं तर नाही देणार. प्रश्न माझा आहे ना तो, मला काय करायचं काय नाही. मला नाही, मला नव्हतं तिच्या ऑपरेशनला यायचं, मी नाही आली. मला सगळं झाल्यावर निवांत यायचं होतं, मी आली. मजा बघू म्हणजे मजा घ्यायला, हवा म्हणजे पिकनिक मनवायला. काय कुणाचं म्हणणं आहे? तर कुणाच्या बाच्या खिशातलं पैसा गेला का? गेला का? कुणाच्या बाच्या खिशातला पैसा गेला? माझा प्रश्न राहिला त्यो, मला कवा यायचं कवा जायचं, आई माझी, माझं मी ठरवीन मी कधी यायचं कधी नाही यायचं. हा, मग ह्या लोकांनी भाऊ बहिणीनं त्रास घ्यायची काय गरज आहे का, मला एवढं सांगा. आणि विनाकारण जी मला ही कमेंट करतात ना भुसनाळी, ही तर मला कळून चुकलं की ह्यांच्या जीवनात जी मी करते ना ही करू शकत नाही, तर त्याच्यामुळं ही ह्यांच्या कमेंट आहेत. आणि विषय म्हणजे एक आहे की ही सगळ्यात जास्त मला ट्रोलिंग करतात, त्याच्यामुळं मी समजून घेतलंय की मी जगापेक्षा असं काहीतरी वेगळं करते की ही ह्यांना एवढं खटाकतं, एवढी ह्यांची म्हणजे जलन इतकी होती ह्यांची की ही बया करू शकत नाही, तर म्हणून हे कमेंटद्वारा त्यांची भडास काढते ती. एवढं तर मला कळून चुकलंय. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं काम करत राहा, मी माझं काम करत राहणार. राहिली गोष्ट तर आईपाशी किती दिवस राहायची आणि कधी जायची आणि आईकडं कवा यायची आणि आईला काय द्यायचं का नाही द्यायची ही माझी मी ठरवीन. तिने मला 9 महिने 9 दिवस वागावलं, मग तिला पाणी कसं द्यायचं ती मी ठरवीन. मला चार दोन चमच्यांनी सांगायची गरज नाही. बस ना, आजच्या पुरतं एवढंच. चला तर भाऊ बहिणींनो, पूनमताईच्या खऱ्या चाहत्यांनो, भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि राहिली गोष्ट तर व्हिडिओ काढण्याची, तर व्हिडिओ मी कुठं जरी गेली ना तरी व्हिडिओ तर काढतच राहणार आहे. राहिली गोष्ट तर व्हिडिओ काढायसाठी दवाखान्यात आली, काय लोकांचं म्हणणं आहे तर तो पण त्यांचा गैरसमज मी दूर करते.
हा हो, व्हिडिओ काढायसाठीच मी दवाखान्यात आलेली आहे. आणि मला आईच्या नाव अजून एक बंगल्या, फ्लॅट, फ्लॅट नाही, अजून एक बंगल्याचं काम चालू करायचं आहे. तर ह्याच्यावर कुणाचं काय म्हणणं आहे त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मग मी बरोबर तुम्हाला घरी गेल्यावर त्या कमेंटचा तुमच्या रिप्लाय अगदी व्यवस्थित देईन, बरोबर ना? तिथं MBBS doctor असतात हो, रिप्लाय ऐकल्यावर तुम्हाला ऑपरेशन थिएटरमध्ये घ्यावं लागेल. कसं आहे, MBBS डॉक्टरांच्या कानापासून लांब रिप्लाय दिलं म्हणजे कसं आहे, <laughs> त्यांना मोठे मोठे पेशंट, म्हणजे त्यांना लय सिरियस सिरियस पेशंट घ्यावे लागतात, बरोबर का ना? त्याच्यामुळं ह्या बावळाट लोकांच्या कमेंटचा रिप्लाय द्यायला मला कसं आहे, एकांत लागतो, एकांत. आणि तो मी घेते बी, मी कुठं असले तरी मी काय घाबरत नाही, कारण की भेणं ही माझ्या ह्याच्यात नाही केलेलं, बरोबर ना? तर चला बाबा बहिणीनं, बाय बाय. लय मोठा व्हिडिओ केलाय मी. घ्या मग सगळ्यांनी. आणि जी पूनमताईची चाहते येतं त्यांनी लाईक करा, शेअर करा. पूनमताईला जेवढं, पूनमताईला हो द्या की मोठी तुमची, अजून किती जलन होईल ह्या लोकांची, हो द्या की जरा मोठी पूनमताईला अजून. हा थोडा घमंडपणा वाढल व अजून, अजून कमी आहे. गर्वपणा, घमंडपणा वाढायसाठी अजून लय पैसा यावा लागतो, बरोबर ना? तर चला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूनमताई तुमची कशी मोठी झाली पाहिजे. अजून मला सात तळाची माडी बांधायची, अजून मी सांगते. सात तळाची माडी म्हणजे कळलं ना? गाढवाच्या लग्नामध्ये एका रातीत बांधली होती, पण मला टाईम लागल, मी माणूस आहे सात तळाची माडी बांधाय. तर त्याच्यामुळं तुमच्या लाईकची, कमेंट, आपलं शेअरची, ह्याची सबस्क्राईब एकदाच करतात, त्यात काय वाद नाही. तर चला, बाय बाय सगळ्यांना.